नमस्कार, मी अण्णासाहेब पवार, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आम्ही उमरगा, लोहारा, तुळजापूर तालुक्यातून आलो. इथे शेतकरी संघटना संभाजी ब्रिगेड शेतकऱ्याचे थकीत बिल याच्यासाठी आमरण उपोषणाला सकाळी 10 वाजल्यापर्यंत बसलेलो आहोत. आता ते 12 वाजून 2 मिनिट झालेले आहेत. इथं ह्या गेली 10 महिने शेतकऱ्याचे बिलं देतो म्हणून शेतकऱ्यांना रखडत ठेवणे, आमच्या कष्टाचे पैसे आजपर्यंत दिले नाहीत. आम्ही त्यांच्या घरावरती आंदोलन केलो, त्यांच्या कारखान्यावरती आंदोलन केलो, तरीही त्यांनी शेतकऱ्याची बिलं द्यायला तयार नाहीत. त्यामुळं आम्हाला आज काँग्रेस भवनवर ते या महाराष्ट्राचे राज्याचे गृहमंत्री होते, त्यामुळं आज काँग्रेस भवनवर आम्हाला शेतकऱ्यांच्या थकीत बिलासाठी येऊन बसावं लागलेलं आहे. म्हणून आम्ही उमरगा, लोहारा, धाराशिवमधले सर्व शेतकरी बांधव घेऊन या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. कर्नाटकातलेही लोक आमच्यासोबत आहेत, त्या लोकांचे बी निलंग्या तालुक्यातले लोक आहेत, त्या शेतकऱ्याचे बिलं दिले नाहीत. शेतकऱ्याचे 15 दिवसात बिलं खात्यावर टाकते, 10 महिने झालं बिलं अजून खात्यावर पडलेले नाहीत. एकूण तसे काढले तर 4-4,500 शेतकरी आहेत, पण आज 300-350 शेतकरी इथं आलो आहोत. तसं हिशोब काढला तर खूप मोठा आहे. हा, 10 कोटीच्या पुढे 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 हिशोब निघतो त्याचा.
मी अरविंद घोडके, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष धाराशिव. या ठिकाणी आम्ही सकाळपासून बसलो आहे. यापूर्वी 2021ला मी शिवराज म्हेत्रे साहेबांच्या विरोधात 60 कोटी रुपये घेऊन 28 दिवस बसून उपोषणाला पैसे नेलेलो आहे. तर आज आम्ही उपोषणाला बसतो आहे, पण आपले पोलीस खात्यातले काही कर्मचारी आम्हाला उद्धट वर्तणूक करतायत शेतकऱ्याबद्दल. मी फडणवीस साहेबांना विनंती करतो किंवा शिंदे साहेबांना विनंती करतो की आम्हाला पोलिसांनी आम्हाला प्रोटेक्शन द्यायच्याऐवजी आम्हाला उचलून नेणं, आमच्यावर गुन्हे दाखल करणं, आम्हाला दाबात बोलून घेणं, ऑफिसला बोलून घेणं, असे प्रकार आताचे पोलीस स्टेशनमधील काय कर्मचारी करत आहेत. मी त्यांना विनंती करतो, कळकळीची विनंती करतो, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, एवढं तुम्ही करा, सत्यमेव जयते एवढं मात्र करा, बाकीच्या गोष्टीत तुम्ही पडू नका. तुमचं काम प्रोटेस्ट करण्याचं आहे, आमचं शेतकऱ्याची लढाई आहे. आम्ही या ठिकाणी पैसे घेतल्याशिवाय काँग्रेस भवनपासून एकतर आमची लाश जाईल किंवा आमचे पैसे मिळतील, एवढं सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र.